डी बसले तिथे, अशी बरीच कलाकार मंडळी मोठी मोठी विशाल आहे इथे. ही माणसं जाणून बुजून दुःख फुकट नाही मिळालं तर विकत घेतात, विकत नाही मिळालं तर चोऱ्या माऱ्या करून घेतात, पण दुःख घेतात. काय यांना छंद असतो काही कळत नाही. पण काही काही वेळा निसर्गसुद्धा यांच्या वाट्याला आणतो काही काही गोष्टी. म्हणजे थोडासा सहवास मिळाला, पळभरचा मधुमास मिळाला, असं सुरेश भटांचं एक रचना होती. आणि त्याच्यामध्ये एक असं होतं की तुझी फुले आणि माझे काटे, ज्याचा वाटा त्यास मिळाला. असं काही काही नशिबाने येणारं जे काही तथाकथित नशीब प्रारब्ध वगैरे असते. आणि मग जे नशिबाने येत नाही किंवा जे आलं असं नशिबाने काहीतरी ते फार थोडं आहे असं वाटलं तर मग हे आपले झोळ्या आपल्या गळ्यात टाकून त्याच्या शोधात फिरतात, कुठे काही चांगलं दुःख मिळतं का एखादं, कुठे काही गोजीरवानं मिळतं का. अर्थात ह्या ज्या दुःखाविखाच्या ज्या काही चोऱ्या असतात त्या वाङ्मय चौऱ्यापर्यंत जाऊ नये, नाहीतर मग वाद होतात त्याच्यामध्ये आणखी पुन्हा पुन्हा. आपल्याला त्या भानगडीत काही पडायचं नाही, तेच आपण जनार्दन म्हात्रेवर सोडून टाकूया. किंवा भरपूर रिकामे माणसं आहेत तो आणखी उद्योग करायला, आपण आपलं लिहित राहायचं रे पोरांनो. आनंद तळणीकर हा एक आणखी ते दोघं विदर्भातले यवतमाळ जिल्हा शेजारी बसलेले आहेत. आपण यवतमाळचाच माणूस आहे. आणि हा मी जे सांगितलं होतं की बा तीन नवीन आहेत आमच्याकडे, त्याच्यामधला हा एक नवीन आणखी आनंद तळणीकर. बघूया, आपली दाद त्याला निश्चित मिळेल, माझी खात्री आहे. पहिल्यांदा सादर करतोय.
धन्यवाद अण्णा. मैफलीमध्ये इतकी गर्दी, तौबा तौबा. मैफलीमध्ये इतकी गर्दी, तौबा तौबा. इतक्या जखमा, इतके दर्दी, तौबा तौबा. मैफलीमध्ये इतकी गर्दी, तौबा तौबा. इतक्या जखमा, इतके दर्दी, तौबा तौबा. मायेपोटी भोवऱ्यास तो मित्र म्हणाला, मायेपोटी भोवऱ्यास तो मित्र म्हणाला, बुडून मेला दर्यावर्दी, तौबा तौबा. सफेद सदरा, जरा वेगळा शेर. सफेद सदरा भक्षक होतो तेव्हा त्याचा, सफेद सदरा भक्षक होतो तेव्हा त्याचा, रक्षक होते खाकी वर्दी, तौबा तौबा.
सफेद सदरा भक्षक होतो तेव्हा त्याचा रक्षक होते खाकी वर्दी, तौबा तौबा. गझल सांगतो ऐका. जे सुखाचा शोध घ्यावा म्हणाले, जे सुखाचा शोध घ्यावा म्हणाले, तेच दुःखाला सुगावा म्हणाले. जे सुखाचा शोध घ्यावा म्हणाले, तेच दुःखाला सुगावा म्हणाले. व्यक्त केले प्रेम जेव्हा स्वतःवर, व्यक्त केले प्रेम जेव्हा स्वतःवर, लोक त्यालाही दिखावा म्हणाले. पाहणारे ऊस खातो म्हणाले, पाहणारे ऊस खातो म्हणाले, ऐकणारे गोड पावा म्हणाले. हा शेर बघा. ऊन चढले क्षीण झाल्या कुऱ्हाडी, ऊन चढले क्षीण झाल्या कुऱ्हाडी, झाड त्यांना घ्या विसावा म्हणाले. ऊन चढले क्षीण झाल्या कुऱ्हाडी, झाड त्यांना घ्या विसावा म्हणाले. आणि शक्य नव्हते सिद्ध करणे गुन्ह्याला, शक्य नव्हते सिद्ध करणे गुन्ह्याला, शांत बसण्याला पुरावा म्हणाले. शक्य नव्हते सिद्ध करणे गुन्ह्याला, शांत बसण्याला पुरावा म्हणाले. आणि शेवटचा शेर आहे बघा. स्पर्श मागत जन्म गेला तयांचा, स्पर्श मागत जन्म गेला तयांचा, अंतराला जे दुरावा म्हणाले. दुसऱ्या गझल्याआधी तीन शेर. अक्षरांचा केवढा आघात आहे, अक्षरांचा केवढा आघात आहे, लेखणीची आयुधांवर मात आहे. मी खुदाचा बुद्ध माझा मीच येशू, मी खुदाचा बुद्ध माझा मीच येशू, राम जाणे काय माझी जात आहे.
मी खुदाचा बुद्ध माझा, मीच येशू राम जाणे काय माझी जात आहे. आणि शेर आहे, हुंदक्याला ही यतीचे भान आहे. हुंदक्याला ही यतीचे भान आहे, काय माझे दुःखही वृत्तात आहे. गझल आहे, जळालो शब्द माझा पाळताना, जळालो शब्द माझा पाळताना, तुझे माझे पुरावे जाळताना. जळालो शब्द माझा पाळताना, तुझे माझे पुरावे जाळताना, खुणा सांभाळल्या वेड्या परी मी, खुणा सांभाळल्या वेड्या परी मी, मुका झालो मुके सांभाळताना. खुणा सांभाळल्या वेड्या परी मी, मुका झालो मुके सांभाळताना. फुलांचा गर्व गारद होत गेला, फुलांचा गर्व गारद होत गेला, तुझ्या केसात गजरा माळताना. स्वतःला भेटल्याचा भास झाला, स्वतःला भेटल्याचा भास झाला, जुनी पत्रे नव्याने वाचताना. माफ करा, स्वतःला भेटल्याचा भास झाला, जुनी पत्रे नव्याने चाळताना. लिहा वाळूत ओलावा असे तो, प्रमोद दादा, लिहा वाळूत ओलावा असे तो, उडाया लागते ती वाळताना. लिहा वाळूत ओलावा असे तो, उडाया लागते ती वाळताना. आणि शेवटचा शेर आहे, तुला उचकी तिथे लागत असावी, तुला उचकी तिथे लागत असावी, इथे पाऊल हे ठेचाळताना. जळालो शब्द माझा पाळताना, तुझे माझे पुरावे जाळताना. धन्यवाद.
फार पूर्वीपासून सगळ्या गझलकारांना, कवींना जो प्रश्न पडत चाललेला आहे, जो प्रश्न पडलेला आहे, तो ह्या नवीन पिढीला सुद्धा तितक्याच तीव्रतेने जाणवतो. ही तशी एक आश्वासक गोष्ट आहे असं मी मानतो, कारण मी परिवर्तनाच्या चळवळीतून आलेला माणूस आहे. स्वतःला किती बदलू शकलो माहिती नाही, पण एक असं जाणणारी एक जमात आहे अजूनही याच्यामध्ये, वेडी जमात, विजय तरवडेंसारखी, माझ्यासारखी, किंवा बरेच लोक इथे जे लोक गझलेवर प्रेम करतात हे माझ्याच जमातीचे असं मला वाटते. किंवा कुठलाही धर्म, पंथ, जात, प्रांत याच्या पलीकडे माणसाची ओळख, माणसाचं आयडेंटिफिकेशन हे फक्त माणूस म्हणूनच असलं पाहिजे, असा कुठेतरी समाज निर्माण व्हावा अशा भाबड्या आशेवर आम्ही अजूनही जगतो आहोत. आणि मग तो हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, साहिर साहेबांनी फार पूर्वी सांगून ठेवलेलं किंवा मालिक ने तो इंसान को इंसान बनाया, हमने उसे हिंदू या मुसलमान बनाया, कुदरत ने तो बख्शी थी हमें एक ही धरती, हमने कहीं भारत कहीं ईरान बनाया. तसंच मधल्या आणखी कवींनी सांगितलं, जातीवरती फार लोकांनी लिहिलेलं आहे. तसं ह्या माणसाला सुद्धा हा प्रश्न पडतो की को राम जाणे काय माझी जात आहे. हा खरोखर प्रश्न प्रत्येक तरुणाला तरुण वयापर्यंत त्याच्या जातीची जाणीव झाली नाही तर मला असं वाटते की त्या म्हणजे त्याची ओळख एक माणूस म्हणून आहे, जात, धर्म किंवा पंथ हा कुठलाही त्याला आपण जर शिकवला नाही तर मला असं वाटते बरेच झगडे कमी होतील. कारण कुठल्याही महायुद्धात जेवढा विनाश झाला नसेल तेवढा धार्मिक आणि जातीय दंगलीत झालेला आहे आपला. मी आनंदला सलाम करून सतीश दराडे यांना आमंत्रित करतोय.